खरोखर चांगला आहे. मला काय सांगा, ते जे लिहिलंय ना, तुम्ही जे लिहिलंय ते इंटरेस्टिंग आहे.
हा.
मी ह्याच्या अगोदर ते कुठंच बघायला नाही.
हा ना.
ते नेमकं काय लिहिलंय म्हणजे?
लोक थुकतात तिथं जास्त आणि घाण करतात.
अच्छा.
बरं, शेजारी कसं मिठाईचं दुकान आहे, मोबाईलचं दुकान आहे, तशी त्यांची लक्ष्मी तशी आपली पण आहे. पण लोक दुसऱ्यांच्या आहेत करतात घाण म्हणल्यावर ते बरोबर नाही वाटत. त्यासाठी केलेलं आहे, बाकी काय नाही त्याचं दुसरं थुकू नाही म्हणून.
हे त्यांनी जे केलेलं आहे ते एकदम जबरदस्त इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला सर्वात सांगण्याचं म्हणजे काय, थुंकू नका असं लिहिलेलं नाही त्यांनी, थुंका आणि 10 रुपये द्या. <laughs> त्याच्यानंतर तुम्हाला तुमचं तुम्ही ठरवायचं आहे की काय करायचं आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची काय, ही जी फ्रँचायझी आहे येवलेची, ही आहे कात्रज, बरोबर कात्रज पोलीस चौकीच्या समोर. इथे येऊन दादांच्या ठिकाणी चहा प्यायला अजिबात विसरू नका. चहा चांगला आहे आणि मस्त आहे, फ्रेश आहे, ताजा गरम. तर चला तर आपण जाऊया पहिला बुकिंगसाठी. मित्रांनो, तर फायनली पोचलेलो आहे येवले अमृततुल्य या चहाच्या ठिकाणी. येवलेचा चहा घेतला आहे आणि इथे एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे जी मला वाटली की तुम्हाला सांगावी, कारण का ती पाहिल्यानंतर मला पण थोडी मजा आली. पण त्याच्या अगोदर काय करूया, चहा पिऊन बघूया जरा. चहा ॲज सगळीकडे येवलेवाल्यांचा एकसारखाच आहे. जी क्वालिटी येवलेची आहे ती सगळ्याच फ्रँचायझी किंवा सगळ्या शाखेला आहेच, त्यामुळं त्याचा काही प्रश्न नाही. फक्त काय त्यांचं नावाप्रमाणे येवलेचं येवला येवलाचा चहा, तेवढंच 2-4 घोट तुम्हाला मिळतोय. आणि आता चहा 10 रुपयाला नाही आहे, 12 रुपयाला चहा आहे. आणि माझ्याकडे 10च रुपये होते ॲक्च्युली. नंतर मी ऑनलाईन पेमेंट करून चहा घेतला. आता तुम्हाला काय सांगत होतो, एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे ते येवले चहावाल्यांनी जी लावली आहे ती खरोखर बघण्यासारखी आहे. ती मी तुम्हाला ही आहे ती गोष्ट. आहे त्यांनी काय लिहिले बघा, 10 रुपये द्यावं येथे थुंका, थुंकू नका असे बरेचसे बोर्ड आपण सगळीकडे पाहिले असतील, पण 10 रुपये द्या आणि इथे थुंका हे जे लिहिले यांना खरोखर मानायला पाहिजे. काय ह्या गोष्टीबद्दल तुम्हाला वाटतंय हे कॉमेंटमध्ये नक्की सांगायला अजिबात विसरू नका. तर मित्रांनो बघा कसं झालंय सगळं वाडा. आता तुम्हाला सांगतो, फायनली आत्ता कुठून पुणे स्टेशनपासून स्वारगेट, स्वारगेटपासून कात्रज आणि कात्रजमध्ये आल्यानंतर फायनली आपल्याला मला सापडलेले आहे आता येवले अमृततुल्य चहा. हा जो पाठीमागं आहे, तुम्हाला मिरर इफेक्टमध्ये जो उलट दिसत असेल, येवलेचा येवलाचा चहा आपण सध्या जाऊन पिऊया.
आता सांगत होतो तुम्हाला मी एक काहीतरी महत्त्वाची गोष्ट, जसं की चहा पिला, चहा चांगला होता, कारण येवलेचा चहा सगळीकडं सारखाच आहे, तो काय प्रश्नच नाही, त्याचा काय लय मोठा मॅटर नाही काय काय नाही, तो विषय काय खूप अवघड नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, चहाची क्वालिटी जबरदस्त आहे. म्हणजे आता इथं आणि हे जे स्टॅच्यू आहे हा येवलेचा, हे प्रत्येक प्रत्येक फ्रँचायझी, प्रत्येक शाखेला हे तुम्हाला बघायला मिळणार. आणि इथं जसं दिलेलं आहे त्या पद्धतीने त्याच किटलीमधून तो चहा सर्व करतात, तो काय लय प्रश्नच नाही. चहा 12 रुपयाला होता आणि आम्ही चहा घेतला आणि याचा हा अशा पद्धतीचा हा सेटअप होता. आणि जसं याच्या अगोदर आपण मी तुम्हाला दाखवलेलं येवल्याच्या बऱ्याचशा फ्रँचायझीवरती आपण चहा पिलेला होता. चहा म्हणजे एक नंबर क्वालिटी, ह्याच्यात काय पुढं बोलायलाच नको. आता काय करायचं आहे, इथून पुढं जायचं, दिल्लीचं बुकिंग घ्यायचं आहे आपल्याला. पहिला दिल्लीचं बुकिंग घेऊन मग जायचं आहे आपल्याला पुढे. अजून बुकिंग कन्फर्म नाही झालेलं, त्याच्या अगोदर दोन ठिकाणी बुकिंगला देऊन आपलं ते कॅन्सल झालं आहे, त्याच्यामुळं मला ते आत्ता पुन्हा एकदा करावं लागणार आहे. आणि ही येवलेची जी शाखा आहे ही आहे कात्रज. दादा.